काजे बाई, मैत्रिणी आलं तरी हिचं लक्ष फोन मधीच. काय ग?
अगं चॅटिंग चालू आहे मॅडमची.
आपल्याला बघून ऑफ गेली बघ.
अगं काही नाही ग.
कुठं चालू झालंय?
कसं काय आलेत तुम्ही?
तुलाच भेटायला.
मग काय तर. आणि ते सगळं जाऊन दे ग, भेटायचं गाठायचं. सांग ना, कोण येतो तू आता ज्याशी चॅटिंग करत होती?
कोण नाही अगं, असं काही नाही.
बघ बाई, आता ही आपल्यापासून लपू राहिली.
बघ,
जाऊ दे, मरू दे, चल आपलं घर.
ए नाही ग, ऐक ना,
मैत्रिणीपासून असं कोण लपवतं का ग? आम्ही काय तुझ्या घरच्यांना सांगणार आहे बाई ही असं असं करती म्हणून?
हा.
आपल्या गोष्टी आपल्यातच ठेवू. सांग लवकर, चल.
ऐक ना, मी तुम्हाला दोघींना पण सांगते, पण सो प्लीज कोणाला सांगायचं नाही.
हम्म. हम्म.
माझ्या आई दादाला तर बिलकुलच नाही हं.
आम्ही काय त्यातलं दिसतो का तुला चाड्या करणारे?
नाही तुझं नाही ग इतकं, पण ही लई चाबरी, ही मम्मीच्या लई पुढे पुढे करते अगं माझ्या.
हा, अगं ते तुझ्यासाठी करती ते, आपल्याला आहे ना त्यांना डाऊट नाही व्हावा म्हणून, की कसं आहे ना, मैत्रिणी जर शरीफ असल्या ना
अगं हा हा
हम्म.
तर मग आई बापाला वाटतं चांगले आहेत, चांगली संगत आहे असं असतं.
हा, संगत आहे. आणि मग कुठं पण पाठवतात ते फिरायला त्याला, म्हणून म्हंटल. मग
बरं ऐक ना, मी तेव्हा बाहेरगावी गेले नव्हते का पेपरला?
हा हा.
हा, तू म्हणली होती. हा हा हा
हां, तर मग तिथे ना त्याच्या आणि माझा सेंटर नंबर एकच होता.
हा हा.
ओळख झाली आमची आणि तिथून सुरुवात झाली.
अगं बाई,
काय नाव आहे त्याचं? काय नाव आहे?
विशाल.
अगं बाई.
विशाला. मग काय करतात आमचे जीजू?
काय नाही, तो पण आता शिक्षणच करतोय सध्याच्याला.
हा का?
अच्छा, चांगले बाई, हिला भेटलं बाई.
हम्म. आणि तुला माहिती आहे, त्याने स्वतःहून प्रपोज केलाय अगं मला.
हा.
कसं ग?
डायरेक्ट असा आला, गुलाबाचं फुल वगैरे घेऊन आला, मस्त एक रिंग आणली आणि मला म्हणे डोळे बंद करा असं तसं.
हा हा. ही रिंग आहे काय?
हो.
भारी आहे ना ग.
अगं बाई.
कशी वाटते ना.
लय भारी दिसते.
आणि त्याच्यामध्ये अगं तो हिरा आहे म्हणे, खरा हिरा आहे म्हणे.
हा,
हां.
दाखव.
दिसत तरीच म्हणलं एवढं चमचम का करते.
हम्म.
हा.
मस्त फुल दिलं आणि मस्त पैकी असं मस्त प्रपोज केलं ना.
हम्म.
काजल म्हणे मी तुझ्यावर खूप प्रेम करतो म्हणे, I love you, लग्न करशील माझ्याशी?
हा का?
असं कोणी लग्नाचं बोलेल का डायरेक्ट?
अगं डायरेक्ट लग्नाचं बोलला.
डायरेक्ट लग्नाचं बोलला.
खरं असन बरं का प्रेम.
मग नशीब आहे हिचं, डायरेक्ट लग्नाचं बोलला.
हा.
नाही तर आजकालची पोरं फक्त गुलाब देतात आणि प्रपोज करतात.
ए ऐक ना, त्याच्या घरी काही प्रॉपर्टी आहे का?
हा,
अगं आपल्याला त्याच्या घरची प्रॉपर्टी म्हणजे आता तो सांगतोय का, त्यांच्या घरी 80-90 गुंठे शेती आहेत म्हणे नुसती.
हो.
हो.
हा का?
चांगलाच बकरा हे केला हिने.
हां.
आणि घर बीर कसं आहे?
बंगला आहे म्हणे, खूप मोठा बंगला आहे म्हणे, 4-5 फोर व्हीलर आहेत.
व्हिडिओ कॉलवर बघते का नाही?
हा.
नाही ग, मी व्हिडिओ कॉलवर नाही बघितलं अजून कधी. पण मग ठीक आहे ना, तो सांगतोय म्हटल्यावर त्याच्यावर विश्वास आहे माझा तितका. अगं
बघ बर का, जास्त विश्वास नको तू. आणि काजे काय ग तू तू म्हणते की आमचा सेंटर नंबर 1 होता. सेंटर नंबर 1 असन,
अगं नाही ग बाई, सीट नंबर पण एक होता आमचा, सेंटर नंबर नाही.
सीट नंबर 1 नसतो, सीट नंबर वेगळे वेगळे किंवा जवळजवळ असतात
अरे पण म्हणजे आम्ही शेजारी शेजारीच होतो ना रे.
असं म्हण ना मग.
हा
सेंटर 1 होतं आणि सीट नंबर वेगळे वेगळे होते, जवळजवळ होते.
हा, पण मग जवळजवळच होते ना.
हा
ठीक आहे, ते काही हसू ग, ते फेक तू तिकडं.
काजे काय ग 70-80 गुंठे म्हणे, अगं त्याचं घरदार बघायचं जाऊ ना, नुसतं असं चॅटिंगवर काही होत नसतं. आणि पहिल्या भेटीत कोण प्रेमात पडतं का? गुलाब दिलं म्हणे, हे दिलं ते दिलं. अरे पोरं अशीच असतात, फसवतात.
अगं माणसे 3 दिवस होतो आम्ही सोबत.
ते 3 दिवस होते, 3 दिवसात कुठं असं खरं प्रेम झालेलं ऐकलं बरं तू?
आणि तुला माहिती आहे काजे, 5 वर्षाचं प्रेम सोडून जातं आणि 3 दिवसाचं काय घेऊन बसली ग तू?
अगं तसं नाही ग, तुला माहिती आहे का, तो मला रात्री झोपून देत नाही आणि दिवसाही झोपून देत नाही.
हं?
अगं येडे, त्याला काही काम धंदा नसन म्हणून ते चॅटिंग करत बसत असन.
अगं हो ना, रात्रभर चॅटिंग करतो तो माझ्याशी. मग असं काही नाही म्हणजे त्याला कामधंदा नाही असं नाही, पण त्याचं माझ्यावर खूप प्रेम आहे म्हणून तो मला इतका वेळ देतो ग.
3 दिवसात थोडी प्रेम होत असतं. का जे येडी झाली तू सांगायला.
ए शांत बसा ग तुम्ही दोघी ना, शांत बसा. माझ्या डोक्याला ताण देऊ नका आणि माझ्या डोक्यात नाही ते काही भरू नका बरं का तुम्ही.
हे बघ काजे, आम्ही तुझ्या डोक्याला ताण देत नाही, तुला एक मैत्रीण म्हणून आम्ही समजून सांगतोय.
हा मैत्रीण सोड, एक मैत्रीण म्हणजे कसं एक बहिणीचं नातं असतं.
माझा विशाल आहे ना, अगं माझा विशाल आहे ना, तो मला कधीच धोका देणार नाही हे मला माहिती आहे.
अगं सगळे हेच म्हणतात, ह्यो मला धोका नाही द्यायचा आणि ते मला धोका नाही द्यायचा, सगळे चुना लावून निघून जाते.
हा
अगं पण तो बाकीच्या पोरांसारखा नाही, कळलं का?
मग काय तर,
आणि तुम्ही ना, तुम्ही जळताय माझ्यावर म्हणून.
अगं बाई बघितलं का आता हे?
ए अगो, ज्याचं करावं भलं तेच म्हणतंय माझं खरं. आम्ही कशाला जळू ग तुझ्यावर? तुझं चांगलं होत असेल तर आम्हाला काय बघवणार नाही का?
हा
अगं तू त्याचा फोटो बघ ना ग, तो तो कसा दिसतो बघ बघ.
हे बघ, मला फोटो बिटो काहीच नाही बघायचंय त्याचा.
दिसायला काय करायचं आम्हाला?
मी तुला सांगते ते ऐकत जा.
हम्म.
आत्ताच विषय सगळा बंद करून टाक आणि आई बापाकडे लक्ष दे जरा. आई बापाने तुला काही ह्या गोष्टीसाठी मोठं नाही केलंय.
इतकी शाने नको बनू.
हे बघ माणसे, होय, जर हे प्रेम असं कंटिन्यू जर असं शेजारी राहतं किंवा असं काही असतं पहिल्यापासून ओळख हे ते 3 दिवसाचं काय प्रेम होणार आहे बरं, सांग बरं.
हा आणि तेच तर, आणि ती इकडं राहती, तो तिकडं राहतो, आणि ह्यांचं चॅटिंग वरचं लव काय सक्सेस होणार आहे?
बघ ना,
काय ग?
त्यांचं त्याचं आहे ना, त्याचं तिकडं पण चालू असन आणि इकडं पण बोलतो.
काय गप ग. आणि तुझं जे चालू आहे त्याचं काय ग?
हे बघ, तो माझ्या आत्याचा मुलगा आहे आणि आमचं ऑलरेडी होईन लग्न, काही केलं
हा.
हा मग आमचं पण होणार आहे, फिक्स आहे.
तरी घरी बोलले तर. पण तुझा आत्याचा तर मुलगा नाहीये ना तो.
असं थोडं यार, आत्याचाच मुलगा पाहिजे लव करायला, दुसरा पण भेटू शकतो.
अगं बाळा ऐकत जा, आम्ही काय म्हणतोय, तो इथला नाहीये, तो दुसऱ्या गावाकडचा आहे.
हम्म.
केलं तुझ्याशी लग्न, लाव भीक मागायला लावलं तिकडं तर काय करशील तू? भीक मागत बसशील काय?
असं नाही करणार. अगं तो खूप प्रोफेशनल आहे.
अगं प्रोफेशनलला मार तिकडं गोळी. आम्ही काय म्हणतो, त्याचं घरदार बघ, तर शेती बघ किती
हा
हा
काय आहे का नाही. अचानक असा रात्रीची व्हिडिओ कॉल करायचा त्याला, कुठे ते बघायचा.
मग काय तर.
हा ना,
आणि जर त्यांनी टाळाटाळ केली तर समजायचं हे सगळं खोटं आहे.
हा हे बघ, आम्ही लय तोंड वाजवलं आता.
अगं नाही, तो मला नेणार आहे, तसं त्याचं घर वगैरे दाखवायला नेणार आहे तुम्हाला.
एक मिनिट, कधी नेणार पण?
तो बोलला येत काय 8-15 दिवसांनी घेऊन जाईन.
ए बाई, एकटी बिकटी कडे कुठं जाऊ नको.
हा मग काय तर.
ए तुम्ही जा ग, जा बरं, तुम्ही माझ्या डोक्याचं नुसतं भरीत करून ठेवले आता.
अगं एकटी बिकटी गेले तर तोंड बिंड दाबलं तर काय करायचं मग? शांत बस, ऐक आमचं.
हा
अरे बाबा नाही करणार तो असं यार. ऐ
माणसे, आपलंच डोकं खराब केलं हिनी, आपलाच घासात आणायला लावलं.
तुम्ही जा बरं, मला फोन आलाय ग, त्याचाच फोन आहे बघ.
चल चल गा.
एवढं सांगून पण काही उपयोग नाही झाला बाई.
बस बोलत.
हॅलो, हा बोला ना विशाल. नाही हो, तुमचीच आठवण काढत होते, बोला ना. हम्म. हो येते, ऑनलाईन येते, थांबा. ओके. 5 मिनिटं ऑफलाईन गेले का लगेच यांना प्रॉब्लेम होतो यार. हम्म. काय करते आता, काय करणार आहे, बसली.
काय करते का मोबाईलमध्ये? ए पुरी, काय चिटिंग करते ती?
काय चिटिंग नाही बोलते त्याला, चॅटिंग बोलतात.
हा तुझ्या आईला नाही तुला माहित नाही काय? काय एवढे शिकलेलं नाही सगळं यायला तुझ्या आईला?
मग येत नाही तर मग कशाला विचारते? बोल ना, काय म्हणत होती,
उलटा बोलले का तोंड फोडीन तुझं.
काय बोलत होती, बोल ना ग मम्मी.
तू कोणासंग काय बोलत होती? चिटिंग करत होती?
नाही का, चॅटिंग, मैत्रीण आहे माझी.
कोणती मैत्रीण आहे अशी तुझी?
विशाखा. विशाखा
विशाखा? विशाखा
नवीन नवीन मैत्रीण आहे.
काय काय करू राहिली? सारखी दाबीत राहते. हा
काय नाही हो दादा, मैत्रिणी मैत्रिणीसोबत बोलते. हे आता आमचे पेपर झालेत ना, मी बाहेरगावी नाही का गेले होते, त्या विषयावर बोलते, बाकी काय नाही.
हा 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 का?
आणि तिथंच नवीन मैत्रीण झाली होती.
हा हा.
हम्म.
मग पेपर चांगले गेले ना?
मला ना हा पेपर एकदम मस्त गेला.
हा.
<laughs>
तुम्हाला म्हणत होते पिंजरीला मोबाईल घेऊन नका देऊ, तुम्हाला लय होता तापा असा.
अरे ऑनलाईन अभ्यास राहतोय.
हा
आव तशी सारखं काय तोंड करत राहते?
तुम्ही कधी
शिकू दे ना पुरीला.
मोबाईल का चेक केला पोरीचा आत्तापर्यंत घेऊन दिल्यापासून? त्या
आई बापाच्याकडेच लाडका होतोय पुरीचा.
दुसराच बघता बाय, बाणावरच नाही आहे बाबा
हा
तुला काय करायचं चेक करून आणि नाही करून ग?
कधी. तुला काय करायचं म्हणजे? मी काय तुझी मैत्रीण आहे काय आहे?
अगं मग तू काही पण कशाला दादाच्या डोक्यात घालती?
होय हो.
जाऊ दे. तू जेवण केलं का? तिचं नको म्हणा घेऊ मरू दे. तू जेवण केलं का?
मी का?
हा
जेवण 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 नाही, तू मोबाईल हात नको लावू. जेवण नाही केलं ना अजून.
नाही का? मग जेवण करून घ्यायचं.
हम्म.
हा बाहेर का बरं बसली?
हम्म. काही नाही असंच.
तू मोबाईल कोण लपून ठेवी एवढा?
<laughs> का
अरे अरे मोबाईल काय लपटेल माझा? तुला त्यातलं काय कळत आहे?
हो हो,
काय कळत तुला?
तुला वाचता येतं का मम्मी?
हो माझा बघ कळा ना तुला.
तू मग त्या बापाला तर येत नाही वाचता
दादा हिला चॅटिंग पण बोलता येत नाही, ती चिटिंग म्हणत होते.
ते काय आता मी कशी तरी सांभाळली झाली इकून तिकून तुला तुला आई ती.
नाही तर
हा
मग काय इकून तिकून सांभाळ म्हणजे तुम्ही बोला पोरगी बोला, मग तिला अजून सपोर्ट भेटतो बोलायला.
मम्मी जाऊ दे, जाऊ दे ना, तू कशाला रिकामा हे करती बरं, काड्या करती? हं?
मग चल, तो तो चालू जा अभ्यास, मी जातो.
हो हो हो
हा मा काम आहे. ए करू तिला अभ्यास, तो तो काम पाय होय नाही.
दादा
हा
फुलं अभ्यास
मी चालले जेवायला नाही का, आता ही मम्मी इथं बसेल वाटतं.
हा जायचं.
हां
फुलं अभ्यास करते ही पण पोरगी काय काड्या करते न काय नाही. हिचा आहे ना एका दिवशी ना तिच्या मैत्रिणीला दाखवून तिचा मोबाईल मी चेक करते. नका का मग अनपड का ना, पण मैत्रीण तर वाचते ना, तिच्या वाचता येतात येत ना मैत्रिणीला. तिचा मोबाईलच चेक करावा लागणार फिंदूरचा मला. कोणाचंच ऐकत नाही, धाकातच ठेवली नाही बापाने तिला.
हॅलो, हां बोला ना हो.
आवरले का?
हां आवरलंय माझं.
घरी कोण नाही ना?
कोण नाही, या पटकेशी तुम्ही लगेच, तुम्ही आले की लगेच निघू.
ऐक, मी येऊस तर ना बॅग बिग रेडी ठेव, मी आलोच.
हो या लवकर पटकन या.
हा कर तयारी मग. हा
चल बाई आवरते पटकन,
कोणी बघणार नाही ना?
कोण नाही बघणार.
चल राहू दे दरवाजा, चल.
थांब दरवाजा तर लावू दे.
काजे गेली का पळून? नुसता मोबाईल मध्ये होती तुमच्यामुळे, बाबामुळं. म्हणायचे पोरीकडे ध्यान दे, पोरीकडे ध्यान दे. मी द्यायला लागले का मला धासपूस धासपूस करायची तुम्ही. पोरगी एकपट आणि बाप दुप्पट. नको नको केलं माझ्या जीवाला तुम्ही दोघांनी माझ्या लेकरांनी.
अरे का आता कवर रडती?
पुरं नाक घातलं साऱ्या दुनियात, साऱ्या दुनियात. आता मी कोणचं तोंड दाखवू लोकाला?
आता रडून का कोणी येईल का?
मध्ये पळून गेली पोरगी, कंप्लेंट दिली. आता काय होणार आहे ते कंप्लेंटने? जरी दिली तरी लवकर कुणी सापडत का? कुणी ऍक्शन घेतं का लवकर? हा लागते 2-3 महिने त्याला काय हरवलं तर सापडायला.
हा कुठं नाही जायचं आवर.
तिच्या मैत्रिणीला सांगितलं नाही, तिच्या मैत्रिणी येते ना आता. आता बोलायला काय का म्हणून थोबाडाला मुसळ आणलं पट्टी. हा
काय झालं एवढं रडायला?
तुम्हाला माहित नाही का तुमची मैत्रीण गेली म्हणून काळजी?
म्हणून तर आलोय आम्ही इथं.
आम्ही तिला चांगलं समजून सांगितलं होतं अहो.
चांगलं सांगितलं तुम्ही, मला चांगलं सांगितलं, पण या बाबांनी माझ्या बाबामुळे गेली ग. मी तिच्याकडे ध्यान द्यायचे.
त्यांच्या मोकस काय?
हा
अगं म्हणजे पोरीकडे असं मोबाईल पाहायला लागलाय का पोरगीला लपू ठेवायची आणि बाप म्हणायचा नको ध्यान देऊ, उठे जाऊन तुला काय करायचं, ती अभ्यास करते, ती अभ्यास करते. या बाबांनी माझ्या सगळ्या मथुरा मानून घातली बाई.
काय तुम्ही अभ्यास करते पण पोरगी कोणता अभ्यास करते तरी बघायचं तुम्ही.
आता ते मला कळत नव्हतं ना पूर्वी. हो.
अहो आम्ही तरी तिला म्हणत होतो की तू नको असं करू काही, आई बापाचं काही विचार कर, पण ती म्हणली की सांगायचं का?
तुम्हाला काय करायचंय?
मग तुम्हाला माहिती होतं का?
काय हो, म्हणजे त्या दिवशी आम्ही आलो होतो ना, आमचं बोलणं झालं ह्याच्यावरून, आम्ही तुम्हाला सांगणार होतो, पण तिने आम्हाला आमच्या आई वडिलांनी शपथ घातली म्हणून आम्ही नाही सांगितलं.
ती कोणासोबत तरी बोलत होती आणि आम्ही म्हणलो की कोण आहे काय आहे?
हां.
ती म्हणली तिकडे पेपरला गेलते मी बाहेर गावी, त्यावेळेस आमची ओळख झाली असं तसं.
हां हां, पेपरला गेली ती.
हा तर 3 दिवसात आम्हाला प्रेम झालं म्हणे. आम्ही तरी म्हणलो तिला 3 दिवसात काय प्रेम होत नसतं असं तसं, लय समजून सांगितलं आम्ही तिला.
अगं पण तुम्ही ते एकदा तर कानावर घालायचं ना माझ्या तरी, आई बापाची शपथा दिल्या.
अहो मग आम्हाला वाटलं समजून तिला आम्ही एवढं समजून सांगितलंय तर.
हा
आमचा जीव काय म्हणत असं नाही आईचा. आता या बापाने तर नाही दिलं ध्यान, मी द्यायला लागले मला मारझोड करायचा यो बाप यो.
अहो पण आम्ही तुम्हाला सांगितलं असतं तर परत तुमच्यात भांडणं लावल्यासारखं झालं असतं ना, म्हणून सांगितलंच नाही.
लागले अगं त्या भांडणाला लाव काढ तिकडं, लागले तर लागले, भांडणाला कोण नाही भेट. पण ही पोरगी गेली, मला नाक नाही राहिलं गावात निघायला. आता किती लोक नाव ठेवते.
माणसे आपण पहिलंच सांगायला पाहिजे नव्हतं.
तुम्ही या गोष्टी चुकीच्या केल्या. तुम्ही एकदा तरी आई वडिलांच्या कानावर घातलं पाहिजे होतं, आईच्या नाही तर बापाच्या कानावर.
पण तुम्हाला एवढे दिवस डाऊट नाही आला का तिच्यावरती?
मग
अगं बाई, मी तिच्यापाशी बसायचे, फोन पाहायचे, ते माणूस मला म्हणायचं उठ इथून, उठ इथून.
काय तुम्ही पण
या बाबामुळे गेली पोरगी तरी.
अहो ती सारखी पुरीला बोलायची. मी म्हटलं अभ्यास करते आणि काला पुरीला त्रास द्यायचा, बरोबर नाही?
आता आम्हाला तरी काय माहिती होतं की निघून जाईन म्हणून.
आता चांगला दिवा लावला ना पोरीने, हा राहिलं का ना? हे बाबाला काही नाही वाटत, पण मला तर आबरू आहे ना.
अगं पोलीस स्टेशनला आपण कंप्लेंट करेल, पोलीस लोक बरोबर शोध घेतील, कुठंच नाही हो.
हा का?
हं.
हे काजी
बाबराव, तुमची मुलगी रात्री आली होती, कंप्लेंट दिली तिने.
हो बोला. हो हो का?
त्या पोराने धोका दिला असं तिने सांगितलं कंप्लेंटमध्ये, त्याच्यामुळे तिची कंप्लेंट घेतली. त्याला सकाळी अटक केलं, आत टाकलंय आणि हिला तुमच्या स्वाधीन करायला आलोय मी.
धन्यवाद दादा.
पोलीस स्टेशनला हिची कंप्लेंट दिली आहे ना, तिथं सारी लिहून घेतली.
हां,
पण पोरी तू सांग काय लिहून दिली ते.
बरोबर बोलत होती का तू निकिता? त्यांनी काही लग्न बिग्न केलंच नाही माझ्याशी. तिकडे नेलं आणि गौंडी कामाला दामटत होता, मारहाण करत होता. आणि त्याने जे बंगला गाडी हे सांगितलं ना, काहीच नव्हतं ग. इतकीशी छोटीशी अशी झोपडी होती पाष्टाची.
बघ आपण सांगितलं होतं ना हिला, नाही ऐकलं.
मग तरी म्हटलं होतं जरा चौकशी कर, नाही ऐकलं, लागली फोनवर चॅटिंग करायला नुसती.
दादा चुकलं माझं.
तुला शिकायला पाठवलं होतं ना मी मोबाईलमध्ये, ते करीत होते का मग?
हा.
चॅटिंग करायची मोबाईल मध्ये नुसतं.
त्याने माझा मोबाईल बी विकून टाकला.
गप आता नको.
म्हणजे मला मोबाईलमधलं काही कळत नव्हतं, मग त्याचा तो फायदा घेतला का? हा,
तुम्हालाच नाही, मला पण कळत नव्हतं काही.
दादा चुकलं नाही माझं, आता नाही होणार आहे असं काही. तुमच्या पाया पडते, मला माफ करा.
ठेवली का इज्जत मला ठेवली तो गावात?
हा.
नको रडू आता, उठ.
काय नाही, गावात आता सांगा काय आहे. शिकायला गेलती म्हणा, 8 दिवस कुठं बाहेर गेलती, तसं काय नव्हतं असं त्या सांगून.
हा, असंच काहीतरी सांगा.
चुप बस, नको रडू आता.
मला इकडे कंप्लेंट द्यावं लागली पोलीस स्टेशनला जाऊन, माहिती का? हां.
आता याच्यानंतर नाही होणार दादा. ते सगळ्यांना फसवगिरी केली तरी माझ्यासोबत.
दादा, तुमचे धन्यवाद. आज आपल्या महाराष्ट्रातलं डिपार्टमेंट इतकं जलद गतीनं काम करतं.
नाही, आम्हाला कंप्लेंट आल्यावर त्याच्यावर हे घ्यावंच लागतं ना, रिॲक्शन घेऊन, तपास घेऊन लगेच करावंच लागतं काम.
हो. मी म्हणजे त्यांचा आज आभार मानतोय का आपलं आज महाराष्ट्रातलं डिपार्टमेंट इतकं म्हणजे कंप्लीट आली का त्याचं निवारणच करतात 2 दिवसात किंवा 3 दिवसात का ते फायनलच करतात लगेच.
आम्ही आमचं काम कंप्लीट करतो, पण असं आहे, आई बाप तुम्ही असता, तुम्ही मुलींकडं मोबाईलमध्ये थोडंफार लक्ष देत जा. नाही आपल्याला मोबाईलमध्ये काही समजलं तर त्यांच्या मैत्रिणीला बोलून घ्यायचं, पोरगी का फोनमध्ये बिझी आहे, जरा लक्ष देत जा. कसं आहे, तुम्हाला तर त्रास होतो, आम्हाला कंप्लेंट आल्यावर आम्हाला त्रास येतो.
हो, नाही बरोबर दादा, तुम्ही म्हणते बरोबर आहे हो.
चालन, जाऊ का मी आता?
चला हो दादा, हो.
साहेब वाट बघतेत.
हो, धन्यवाद.
धन्यवाद बर का साहेब तुमचे.
धन्यवाद.
आता शिकायचं का लग्न करायचं?
तुम्ही जे म्हणशाल ते करायला तयार आहे दादा मी.
हां, आता एवढं पुढं तुझं शिक्षण बंद, मोबाईल वापरायचा नाही.
साठी सांगायचं, कोणावर विश्वास ठेवी जाऊ नको.
मोबाईल हे केलं म्हणते ती.
काय?
त्याने इकून टाकलं.
पा, त्याला ते पुरला नाही तो मोबाईल पण.
एकूण टाकला का? मग मस्त भारी निवडला तो आहे ना.
गप आता, नको रडू.
चल घरात आता.
तुला आता मोबाईल नाही घेऊन जाणार, काहीच नाही. जाय घरात वय. हे नाही काय.
चल.
त्याला समजून सांगा गं.